राम राम मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. तर आजची सुरुवात सकाळी नाही आहे, संध्याकाळी आहे. तर संध्याकाळचा ब्लॉग आहे, संध्याकाळचं जेवण बनवते मी. तर इथे तुम्ही बघू शकता, तेल गरम झाल्यानंतर उभा चिरलेला कांदा, टमॅटो, लसूण, आल्याचा तुकडा आणि 4 ते 5 काजू टाकून मस्त फ्राय केलेले आहे. ते काढून घ्यायचं आहे, थंड करायला ठेवायचं आहे. तेवढ्यात आपण सगळे व्हेजिटेबल्स घेऊ. त्याच्यात तुम्ही बघू शकता फ्लावर, बटाटा, घेवडा, शिमला मिरची होती आणि तुम्हाला हवं असेल तर त्याच्यात वाटाणा आणि पनीर पण टाकू शकतात, पण माझ्याकडं नव्हतं, जे आहे ते अवेलेबल मी टाकलं. तेही फ्राय करून घ्यायचं आहे फुल गॅसवर, क्रंचीपणा येतो म्हणून. आणि ते काढून झाल्यानंतर आपण जो पहिले भाजलेलं होतं ते दळून घ्यायचं आहे. त्याचं सारण तेल गरम झाल्यानंतर जिरं आणि तेजपान टाकून ते सारण टाकून मस्तपैकी फ्राय करायचं आहे. ते सॉटे झाल्यानंतर आपल्याला लाल मिरची, हळद, गरम मसाला टाकून मस्त सॉटे करून घ्यायचं आहे. भाज्या टाकायच्या आहे, पाणी टाकायचे, छान उकळी येऊ द्यायची. ही भाजी जास्त पातळ नसते आणि जास्त घट्टही नसते, मीडियम एकदम हलका फुलका ग्रेव्ही असते, त्या हिशोबाने ठेवायचे. आणि चवीनुसार मीठ टाकून झाकण ठेवून आपण मस्त शिजवून घेऊया भाजी. 2 ते 3 वेळामध्ये चेक करून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकून सर्व करायची आहे. आणि इथे सागरण ते बघू शकतात, भांड्यांचं टोपलं बाहेर ठेवत होते, यांना वर ठेवायला लावलं कारण भाजी शिजायला टाकली आहे. एकीकडे दुसरी भाजी शिजायला टाकेल होती आणि मला भांडे घासायचे ते, कारण मला नंतर भांडे घासायचा लय कंटाळा येतो. तर मी इथे सगळं आवरून घेते आणि पटकन भांडे घासून घेते, कारण पीठ मळून घेतलेलं मी. त्यांना भाजी जी फिशची खायची होती ती पण बनवून ठेवली आहे. सुकट खायचं होतं, सुकट ते बनवलं होतं. आणि इथे मी पटापटा भांडे घासून घेते. वेळ झालेला होता, काय करू हेच समजत नव्हतं, त्यामुळे लेट होऊन गेलेलं होतं. तसं आजकाल आमचं लेटच स्वयंपाक होतो आहे. तर पटकन भाज्या करून घेते. एकीकडं सागर त्यांनी गॅस बंद केला आणि पोरींना भूक लागलेली होती, तर एकीकडं भात पण झालेला होता माझा. भांडे घासून घेते. मग त्यांनी भाजी घेऊन गेले, माहीला जेवायला देत होते, तर त्यांनी भाजी भात माहीला देऊन दिला. तोपर्यंत मी भांडे घासून घेते. आणि सई माझी झोपलेली होती, कारण तिची तब्येत बरोबर नव्हती आणि हिची तब्येत बरोबर नाही माहीची. ही पण खाऊन पिऊन झोपण्याच्या याच्यात होती, तापेल होती. तोंडाला चव नाही आहे, पण थोडं थोडं खाता येते, नाही तर खाणं पण बंद आहे. तर इकडे माझे भांडे घासून झाल्यानंतर मी सगळं क्लीन करण्याच्या हे करत होती. आणि आता मला आठवलं की कपडे टाकायचे, तर मी पटकन कपडे टाकून घेते. हे खाली कपडे टाकायचं लावल्यामुळे सिंगल सिंगल पटकन कपडे टाकणं होऊन जातं माझं, त्यामुळं फार हेल्प होऊन जाते. जेव्हा वाटेल तेव्हा कपडे टाकता येतात. आणि मेन म्हणजे स्टूल बिल घेऊन उभं राहून मग वरती कपडे टाकायचं झंझट नाही आहे.
खूप छान ही पद्धत आहे. पटकन कपडे टाकून दिले मी सगळे आणि आता मी चेंज करून आली, कारण मी ओली झाली. भांडे घासताना मी ओली होते म्हणून मी नंतरच चेंज करते. आता पोळ्या करून घेते आणि मग सईला उठवते. तेल वगैरे काढून घेते मी. गॅसवर तवा ठेवला आहे गरम करायला आणि आता पीठ थोडंसं रगडून घ्यायचं आहे. मी पीठ एक 10 मिनटं पहिले भजते आणि 10 मिनटं त्याला रेस्ट देते. रेस्ट दिल्यानंतर जेव्हा पोळ्या करायच्या तेव्हा मी तेल थोडंसं लावून चांगलं पीठ रगडून मळून घेते, जेणेकरून आपल्या पोळ्या खूप छान येतात. रेस्ट दिल्याने पीठ सेट होतं आणि रगडल्याने सॉफ्ट होतं, त्यामुळं खूप छान अशा पोळ्या मऊ आणि फुगतात. तर मग पोळ्या करायला घेतल्या मी. आता पटापटा पोळ्या करून घेईल मी आणि सईला पण उठवायचं आहे जेवायला. 2 घास खाईल तर बरं राहील, त्यामुळं पटकन आवरून घेते. आणि माहीच्या मागे मागे फिरत होते सागर आणि ते, तिचं चालू होतं रड रड, त्यामुळं मागे मागे होते. कधी कधी पोरं इतके त्रास देतात ना की 2 मिनटं शांत बसू बी देत नाही. आणि जेव्हा आजारी असतात तेव्हा ते जास्तच करतात. त्यांचं म्हणणं तुम्ही आमच्या शेजारून उठू पण नका. आमच्या घरी तीच गत आहे, पोरं त्रास देतात खूप. आणि मी पोळ्या करते फटाफट आणि मोठ्या करून घेते मी, पानसटपणा नाही करणार, छोट्या छोट्या, वेळ लागतो, त्यामुळे फास्टली पटापटा करून घेते. ते तवा जसा पाहिजे तसा अजून तापलेला नाही आहे. आणि सागर आणि ते माझं बोलणं चालू होतं, त्यांना मी पोळी दिली. सई पण उठून आलेली आहे, तिला जेवायला दिलं त्यांनी, कारण सई पोळी खाते, भात जरा कमीच खाते, पण पोळी तिला फार आवडते. आणि पटापटा पोळ्या करून घेते मी इथे राहिलेल्या पण.
पीठ जरा सैलच झालं होतं माझ्याकडनं मळताना, पण प्रत्येक एक लेडीजला कोणत्या गोष्टीत कसं ॲडजस्ट करायचं हे माहिती असतं. त्यामुळे पोळ्यांचं पीठ जरी सैल झालं तरी पोळ्या करता येतात. कारण आता त्याच्यात पीठ घालून परत घट्ट करायला तेवढा टाईम नाही राहत. राहिलेल्या पोळ्या करायच्या आहे. आणि इथे सागरण त्यांच्या हेच झाऱ्या घालणं चालू होतं, म्हणजे इकडे तिकडे इकडे तिकडे तिकडे इकडे. त्यांना भूक लागलेली होती, कारण की खूप नंतर माझ्यासोबत खूप चिडचिड करून बसतात आणि आपण सांगितलं तरी करणार नाही. आणि राहिलेलं पीठ मी काढून ठेवलेलं आहे, एक पोळीचं पीठ राहिलं आहे. इकडे मी पीठच्या डब्याला झाकण लावून घेते, राहिलेलं पीठ टाकून देते आणि पीठ काढून ठेवलं फ्रीजमध्ये. आणि मी तुम्हाला म्हटले जशी सागर ते माझ्या चिडचिड करत होते, तर माझं त्यांचं चिडचिड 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 होऊनच गेलं. सगळं आवरून घेतल्यानंतर मी आता आम्ही बसलो जेवायला. आता मी सागर त्यांना ताट करून होते आणि ही सुकळची भाजी, पोळी आणि मिक्स भाजी देते त्यांना. आज सुकट खायची होती म्हणून मी सुकट बनवली होती. आणि इथे मी माझं ताट रेडी केलं आणि कांदा वगैरे ठेवून, भात वगैरे ठेवून. आणि इथे मी थोडा फोटोशूट करते, कारण मला व्हिडिओ टाकायचा होता शॉर्टमध्ये.
हॅलो फ्रेंड्स, आज ना जरा लेटच व्हिडिओ बनवला. तर जेवण वगैरे झाले आमचे आणि पोरही आणि सागर ते झोपायला गेले. आज दोघी पोरी नरम गरम आहे. माही दुपारी पण तापली होती आणि सई आता तापली आहे, थंडी वाजते तिला. दोघंजण झोपले आणि तिचे पप्पाही झोपले. आता मीच बसली आहे TV पाहत. वाजते मला ब्लाऊज शिवायला बसायचे, पण आता घड्याळात बघितलं 10:30 होऊन गेले. एवढं लेट नाही, दुसऱ्याला त्रास होईल म्हणून मग आता नाही बसताय ना. पण उद्या मला पहिले हे कामं करावं लागणार आहे, पिको फॉल आणि ब्लाऊज. तर कस्टमरचे द्यायचे ते पिको फॉल राहिले, ब्लाऊज झालेले, आणि अजून एक कस्टमरचं आहे ते ब्लाऊज शिवून ठेवायचे, जेव्हा येईल तेव्हा देता येईल. तर ते रेडी करायचं इम्पॉर्टंट आहे. रोज असं दिवस जाऊ राहिला. दुपारी झोपलं जातं, माहीला झोपता झोपता झोपली गेली, रात्री काम राहून जातं. दुपारी काम राहून गेल्यामुळं रात्री पण काम नाही होऊ राहिलं, रात्री झोप लागत नाही, हा एक मोठा प्रश्न. पण मशीनचा आवाज जर खाली गेला तर त्रास होईल त्यांना, तर बरोबरही वाटत नाही काम करायला.
हेलो, विक्की बात कर रहा हूँ, आर्टिस्ट।
पण चला, आणि आता
5000 दोगे तो शूट पे आता हूँ।
झोपूया. माझ्याकडनं तुम्हाला सगळ्यांना गुड नाईट. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. तुमच्या सपोर्टाची गरज आहे.
तुम्हाला गुड नाईट करून मला कुठं झोप लागते, म्हणून मी आता एक एक उद्योग करते. सोफ्यामधनं काढलेलं त्याच्यात सामान सापडलं माझं, राजमा, साबण, घसणी. तर बरं झालं राजमा ते सापडलं. आणि इथे मकई आहे, ज्या जैतनाच्या आजीने मला दिले होते. पॉपकॉर्नचे मकई आहे, अख्खेच दिले ते. आणि ते सोलून आपण पॉपकॉर्न बनवू शकतो जेव्हा वाटेल तेव्हा. आणि इथे मी शोधत होते मायक्रोनचे दोरे, जे मला काही सापडतच नव्हते, म्हणून मी अख्खे सोपे उस्तरून काढले. त्यामुळेच मला हे किराण्याचं सामान माझं सापडलं, जे तिथे ठेवलं गेलं होतं. जेवढा पसारा घातला होता तेवढा सगळं आवरून ठेवून देते. आणि इथे मी बघू शकतात माझे जे साहित्य मी शोधत होते ते मी काढले. आता हे आहे माझे मायक्रोनचे दोरे. जेव्हा मी पहिले कामं केलेले आहे त्याचे दोरे उरलेले होते, मी ते टाकून दिलेले नाही आहे. अजूनही ते सापडत नाही आहे, ते शोधत होती, तर माहीत नाही, बहुतेक पलंगामध्ये असेल. दिवा लावून घेतला आहे कारण मला लाईटर काही सापडलं नाही. आणि इथे दोरे जरा चिपकायला गरम करूनच चिपकावं लागतात, त्यामुळे मी लांबीला वाढवून घेते दोरे, कारण की मला दोरे जरा जास्त पाहिजे आणि माझ्याकडे इथे दोरे सापडत नाही. आता मी विणायला घेतले एक येलो कलरचे दोरे घेऊन विणून घेते आहे. तुम्हाला जर विणता येतं तर हे करायला खूप सोपं जातं. मध्यभागी ठेवून मस्त विणून घेते, जेणेकरून त्याचं हँडल लॉक काय म्हणता येईल ते तुम्हाला करता येतं, भक्कम होऊन जातं. आणि मी बनवते आज काय बनवते ते तुम्ही बघाच. जर तुम्हाला येत असेल ना तुम्ही आरामशीर करू शकतात. आणि हे खूप अवघड नाही आहे ॲक्च्युली बनवायला, सोपं आहे. तर हँगिंग बनवते मी कुंड्यांसाठी. तर मला एकच सापडलं नाही तर मला अजून बनवायचे होते, कारण मी पहिलेही बनवलेले आहे, खूप छान वाटतात. आणि इथे मी विणून घेते फटाफट. तुम्हाला जेवढं फास्ट दिसेल तेवढं फास्ट नाही आहे, पण हे लवकर होणारी वस्तू आहे. आणि मला जास्त विणायचा कंटाळा आला म्हणून मी मध्ये मध्ये गाठी टाकून दिल्या आहे. आणि जास्त विणत बसण्यापेक्षा, कारण की तेवढे दोरे पण नव्हते माझ्याकडं, जर विणत बसले तर दोरे कमी होऊन जातील. दोरे नसल्यामुळे थोडा प्रॉब्लेम आहे. तसं मला पुढे अजून तोरण वगैरे परत नवीन बनवायचे आहे, तेव्हा तुम्हाला मी परत दाखवेल. तुम्हाला जर हवं असेल कशी गाठ टाकायची ते सुद्धा मी शिकवू शकते. तुम्ही मला नक्की कमेंट करू सांगू शकता की मला त्याची गाठ शिकव. एकदा ती गाठ आली ना तुम्हाला सगळं येतं. एक गाठ महत्त्वाची असते, ती विणली, एकदा थोडंसं विणायचं शिकले की तुम्हाला आरामशीर सगळं विणता येईल, गरज नाही पडत कोणत्या गोष्टीची. आणि नाही मला करता आलं तर ऑनलाईन चेक करा, यूट्यूबवर भरपूर व्हिडिओ आहे की ते तुम्हाला मायक्रोनचं शिकवतात. आता मी इथे कुंडी घेऊन आली आहे, तर माझं विणून झालेलं आहे. मी मणी वगैरे टाकून दिलं आता खाली, माझ्याकडं ऑलरेडी सामान भरपूर पडलेलं आहे. आणि हे बघा, मी आता इकडे अडकून दाखवण्यासाठी तुम्हाला दाखवते. इथं मी वरती तोरण अडकवलं आहे, म्हणजे हँगर अडकवलं आहे आणि कुंडी लावली. या प्रकारे आपले कुंडी अडकवायचं हँगिंग रेडी आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका.